सकाळी सुरू झालेला हा हरिनाम सप्ताह, या हरिनाम सप्ताहाच्या पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. नाम गावू नाम घेऊ नाम विठोबाशी वाहू, आम्ही दैवाचे दैवाचे. आपण खरोखर भाग्यवान आहोत. या एवढ्या श्रावण मासामध्ये आपल्या गावामध्ये एक हरिनाम सप्ताह होतोय, चांगल्या वातावरणामध्ये चांगल्या नियोजनामध्ये होतोय. खरोखर आपण सर्वजण भाग्यवान आहोत. ज्यांनी आजची कीर्तन सेवा केली ते आपल्या सर्वांच्या परिचयाच्या हरिभक्तपरायण प्रियांकाताई कदम. नामदेवरायांचं सुंदर असं विवेचन या ठिकाणी त्यांनी आपल्यासमोर मांडलेलं आहे. मी आपला जास्त वेळ घेत नाही, पण आजचं कीर्तन हे संगीतमय होतं आणि संगीतमय व्हावं ह्याच उद्देशानं आजचं हे कीर्तन निवडलेलं होतं. कारण काय असतं, संगीत हे जीवनाचं सार्थक करणारे एक संगीत त्याचा विषय आहे. एक उदाहरण सांगतो, संगीतामध्ये एक चार गोळ्या खाऊन झोपणारा माणूस, त्या माणसाला अक्षय चॅलेंज देऊन सांगतो, जो चार गोळ्या खाऊन झोपतो ना त्याला तिथं झोप नाही लागणार. पण हिथं आमच्या हिथं येऊ द्या, एक बंदिश लावली ना, चार मिनिटात जर नाही झोपला ना आपण पोशाख करीन, आपलं चॅलेंज आहे. संगीत ही अशी आराधना आहे की ती खरोखर अंतर्मनापासून ईश्वरापर्यंत पोहोचते आणि ती आराधना सुंदर गोड स्वरांनी साजरी करायची असते आणि ती आमच्या ह्या लाडक्या कन्येनं खरोखर केलेली आहे. तुम्हाला खरोखर सांगतो, ती एवढी एवढीशी होती ना, तिला मी खांद्यावर घेऊन जायचो तिथनं. आमच्या गुरुजींचं घर तिकडे लांब आहे एका साईडला. एवढी एवढीशी असल्यापासून आमच्या अंगा खांद्यावर ती खेळून मोठी झालेली आहे आणि आम्हाला अभिमान आहे की एक आमच्या घरातली, आमच्या कुटुंब संगीतमय कुटुंबातली एक आमची कन्या आज चांगली कीर्तनकार झाली. खरोखर आम्हाला अभिमान आहे. तिच्या तिच्या आपल्यासाठी एक महत्त्वाचा विषय असा आहे की सातारमध्ये तिनं स-, संगीत क्लास खोललेला आहे. तिथं अनेक मुली घडतायत, अनेक मुली संगीत घेत आहेत. तिनं स्वतः अलंकार पुद्या आम्हाला पण जमलं नाही, पण अलंकार पी एच डी केली, म्हणजे इतकी सोपी गोष्ट नाही. खरं खरं वास्तव एक आमचे बंधू दत्तूभाऊ, त्यांचं जीवापाड प्रेम होतं तिच्यावर आणि तिने इतकं घडवण्याचा प्रयत्न केला त्या माणसानं, इतके घेऊन हिंडले ते आमच्याबरोबर, इतके त्यांनी कष्ट घेतले ह्या माऊलीसाठी आणि खरोखर त्यांची पुण्याई हिच्या माध्यमातून आज खरोखर अस्तित्वात आली असं म्हणायला काय हरकत नाही.
दैवानं त्यांना जरा लवकर नेलं, अजून थोडा वेळ त्यांना मिळायला पाहिजे होता. खरं वास्तविक तुम्हाला प्रामाणिक सांगतो की त्यांच्यामुळं काही काही गोष्टी आमच्यासुद्धा सुटल्या. आता त्या गोष्टी इथं सांगत नाही, तेवढा वेळ नाही माझ्याकडं. पण खरोखर मला एक आमच्या कुटुंबातली एक मुलगी एक इतक्या चांगल्या व्यासपीठावर गेली, खरोखर आम्हाला आनंद आहे. तुम्ही या ठिकाणी आला, आमच्या विनंतीला मान दिली म्हणून तुम्ही आला आणि इथं सुंदर अशी संगीतमय सेवा या ठिकाणी सादरी केली, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी तुमचा ऋणी आहे. असंच येत जा, बोलावलं की येत जा, भलं कीर्तन नसलं भजन असलं तरी येत जा. असो, या ठिकाणी ज्यांनी आज त्यांचं सौजन्य दिलं होतं त्या लता निकम, मी त्यांना विनंती करतो की आपण यायचं आहे, त्यांना शाल श्रीफळ आणि त्यांचा सन्मान करायचा आहे. या आजची ज्यांची संत पंगत होती पोपटराव निकम.